दोन हजार नऊ साली गाजलेल्या डिचोलीतील शर्मिला मांद्रेकर खून प्रकरणी सायरन रॉड्रिगेस आणि चंद्रकांत तलवार या दोघांना म्हापसा न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. तर तिसरी संशयित ग्रेश्मा तलवार हिला या प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्यात आलं. दोन हजार नऊ साली मेरशी, वेर्णा, सुकूर आणि खोर्जुवे भागात एकूण चार युवतींचे सलग खून झाल्यानं संपूर्ण गोवा हादरून गेला होता. याच चार युवतींपैकी एक म्हणजे डिचोलीची पंचवीस वर्षीय युवती शर्मिला मांद्रेकर. शर्मिला एका लहानशा लाडू चकली बनवण्याच्या फॅक्टरीत कामाला होती. दहा ऑक्टोबर रोजी दोन हजार नऊ रोजी ही युवती अचानक गायब झाल्यानं खळबळ माजली. या घटनेनंतर दोन दिवसांनी म्हणजे बारा ऑक्टोबरला शर्मिलाचा भाऊ बुधाजी मांद्रेकर यानं शर्मिला बेपत्ता असल्याची तक्रार डिचोली पोलीस स्थानकात दाखल केली. त्यानंतर सुकूर येथे डोक्यावर दगड घालून शर्मिलाचा खून झाल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणाचा तपासाची सूत्र गुन्हा अन्वेषण विभागाच्या तत्कालीन निरीक्षक सुनीता सावंत यांच्याकडे सोपवण्यात आली. या तपासात दहा रोजी शर्मिला हिचं गावकरवाडा धबधबा येथून अपहरण करण्यात आल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर तिच्या अंगावर असलेली सोनसाखळी, पर्स आणि मोबाईल काढून सुकूर इथं तिचा खून करण्यात आल्याचं उघडकीस झालं. या चारही घटनांचा एकत्रित तपास करताना गुन्हा अन्वेषण विभागाला संशयितांनी गोव्यातून खून करून मुंबईत पळ काढल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मुख्य आरोपी चंद्रकांत तलवार याची पत्नी ग्रेश्मा तलवार आणि सायरन रॉड्रिगेस यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी म्हापसा न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. त्यानुसार शर्मिला मांद्रेकर खून प्रकरणात ग्रेश्मा तलवार हिची निर्दोष मुक्तता करण्यात आली, तर चंद्रकांत तलवार आणि सायरन रॉड्रिगेस यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
चली शर्मिला मांद्रेकर म्हणून ती चली ट्वेंटी वन इयर्स ओल्ड, तिका दनपारचे आरोपींनी चंद्रकांत तलवार आनी सायरन रॉड्रिगीस आनी तिसरे स्टेफी एक आशिल्ले, सॉरी एक मायनर आशिल्ले, तांच्यांनी तांकां लिफ्ट दिली, घर कोणाचें दाखय म्हणून आमकां, आनी लिफ्ट घेतली आनी तिका देंवयनासतना तशीच गाडयेन डांबून तिका सुकूर वयर व्हेली. तिजे कडेन अनड्यू फेवर मागले आरोपी नंबर वनान चंद्रकांत तलवारान, आनी ताच्या उपरांत तिका गाडयेन बसून फाटल्यान तिका स्ट्रेंगुलेट केली फाटल्यांतल्यान, आनी मागीर तिजी बॉडी सकयल काडून उडयली सुकूर प्रायमरी हेल्थ सेंटरा कडेन. आनी सकयल उडयना बरोबर ती मातशी हुक हुक जाले, तांकां दिसलें हें जिवंत आसा म्हणून मागीर, आनी फातर काडलो रस्त्याचे देगेचो आनी तिज्या तकले बरोबर फातर घालो आनी तिजें मरण जालें. अशी ही भयानक काणी आशिल्ली. ताच्या उपरांत आनीक दोन तीन अश्योच बायलांच्यो मर्डरी रिपोर्ट जाल्यो. ह्यो केसी क्रायम ब्रांचाक ट्रान्सफर जाल्ले. आमी इन्वेस्टिगेशन करून म्हज्या बरोबर म्हजी टीम आशिल्ली रुपेंद्र शेटगांवकर, मागीर निनाद देऊलकर, प्रवीण कुमार वस्त आनी राजन निगळे क्रायम ब्रांचा आमचे सुपरविजन एस पी मंगलदास देसाय करताले. हांच्या खाली आमी इन्वेस्टिगेशन करून ह्या आरोपींक आमी बॉम्बे धरिल्ले, दोनूय आरोपींक, तिनूय आरोपींक बॉम्बे धरिल्ले, गोंयान हाडले आनी तेन्नाच्यान ते कस्टडीन आशिल्ले. भितर case Additional Sessions Court Mapusa Vijaya Pol मॅडमी कडेन चलताली. आमचे प्रॉसिक्युशन पब्लीक प्रॉसिक्युटर पयलीं सुनिता नागवेकर आनी ताच्या नंतर आतां C Noronha A P P P P, तिणें लास्ट आर्ग्युमेंट केलें आनी कोर्टान जुईज मॅडमीन केसीक कन्विक्शन दिलें आनी तितून लायफ इम्प्रिजनमेंट दिला. आनी जी बाकीचे ऑफेन्सीस आसा like three three ninety four dacoity, robbery, मागीर two nought one destruction of evidence, three sixty five kidnapping आनी वन ट्वेंटी बी संगनमत करून हांचेर सात वर्सां, धा वर्सां, चवदा वर्सां रिगरस इम्प्रिजनमेंट आनी फायन आनी इन डिफॉल्टूय रिगरस इम्प्रिजनमेंट आनी थ्री not टुवाचेर लायफ इम्प्रिजनमेंट ही तांकां शिक्षा दिल्ली आसा. आज ते तांचें जजमेंट जाल्लें आसा.
And accused number three, Grishmi Talwar, uh, has been acquitted. Now two, two cases. There is one more case pending, uh, which, uh, which is which is adjourned to sixteenth September.
This is lifetime sentence.
Yes, those who are convicted, they are convicted for life. three oh two, three oh two, because they are charged for, um, offense committing murder. So it is for three oh two.
This is Sharmila Mandrekar case.
Yes, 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 yes.